ब्रह्मणे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रप्रथम वीरशैव विमलमत स्थापनाचार्य आदि जगद्गुरु पंच आचार्यांच्या चरणी अनंत भक्तिपूर्वक प्रणाम समर्पित करीत मन्मथादी बसवादी प्रमथांना देखील स्मरण करून आज श्री शटस्थल ब्रह्मे लिंगैक्य सिद्धयोगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या पुण्यस्मरणोत्सवानिमित्त अखंड शिवनाम सप्ताह परमरहस्य ग्रंथ पारायण आणि रथोत्सव आणि या मठाचे मठाध्यक्ष परमपूज्य शटस्थल ब्रह्मे डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज तसेच शटस्थल ब्रह्मे सद्गुरु नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज सोनपेठकर आणि त्याचबरोबर सिद्धलिंग शिवाचार्य महाराज देवणी मठ संस्थान या तिन्ही गुरुवर्यांच्या पवित्र चरणी अनंत भक्तिपूर्वक प्रणाम समर्पित करून आज शेवटचा सप्ताहाचा शेवटचा दिवस, आतापर्यंत खूप सुंदर असं कीर्तन केलेले त्र्यंबक स्वामीजी आणि या सभेला सभा संचालन करीत आमचे पाटीलजी व त्यांचे सहपाठी व या मठाचे सर्व सद्भक्तगण आणि माता, पहिलं तर मला यावर्षी खूप आनंद होत आहे. याचं कारण आहे, आम्ही एवढे सप्ताह पाहतो, ज्याला पावलं खेळता येत नाही, ज्याचा अंग वाकत नाही, तसे लोक ताळ घेऊन उभारतात. पण आज इथं गणाचार्य मठ संस्थांमध्ये एक आगळं वेगळं प्रयोग जर कोणी केले असेल तर आमचे डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराजांना हे श्रेय जाते. कारण लहान लहान चिमुकले, आम्ही सोनपेटकर महाराज एका त्या मुलाला आम्ही पाहत होतो, किर्तनकार महोदयाच्या उजवीकडे त्यांनी उभा होता, एकदम लहान आहे. याच्यावरून आपण काय शिकावं? जन्माना जायते शूद्रः संस्कारात द्विज उच्यते. जन्मताना सगळे शूद्रच असतात. जन्माना जायते शूद्रः संस्कारात द्विज उच्यते. जायते म्हणजे जन्म होणं. मग हे मठ, मंदिर, कीर्तन, सप्ताह, शिवकथा, भागवत कथा, रामकथा हे सर्व कशासाठी असते? इथं काहीतरी शिकून जावं लागते आणि इथलं काहीतरी धन चोरी करून घरी घेऊन जावं लागते. बरं झालं महाराज चोरी करा म्हणले, जावा वरी उमादात, महाराजांनी काय काय भरून ठेवलेले सगळं फोडा आणि घेऊन जावं. ते नव्हे, शास्त्र सांगतो जन्माना जायते शूद्रः. जन्मताना सगळे शूद्रच. पण महाराज जर जन्मताना सगळे जर शूद्रच असेल तर मग पुढं काय? आपण गाडगा आणायला बाजारमध्ये जातो. आता मग उन्हाळा सुरू झाला, कसलं गाडगा आणता तुम्ही? माठ माठ कसला आणता? हा बघा, ते पाय लांब करून वागता येईना तरी सुद्धा त्यांनी मला असा असा करून दाखवायला. डब डब वाजणारा गाडगा तुम्ही आणता का? आमच्याकडे आणतात इकडं. हा, खन खन वाजणारा गाडगाच आपण आणतो बाजारातून. का? संस्कारात द्विज उच्यते. सगळे गाडगे सारखेच दिसतात.
पण प्रत्येक गाडगा सारखा जरी दिसला, मग ज्याच्यावर चांगला संस्कार झालेले आहेत तेच गाडगा आपण त्याच्यातून उचलून आपण घरी आणून भरून त्याच्यातलं थंड पाणी आपल्याला प्यायला भेटतं. मग हे काय आहेत? हे सगळे हे गाडगेच आहेत, हे कच्चे गाडगे आहेत. मग गणाचारी मठ संस्थांच्या भट्टीमध्ये जर तुम्ही ते गाडगे ठेवले तर ते भविष्यामध्ये खणखण वाजणारा गाडगा होतात. त्यामुळं तुम्हाला मठाचे संस्कार त्याला लागावं लागतं. मला हे सांगताना एकाकडे खुशी वाटते, एकाकडे दुःखही वाटते. आजचे समाज मठ संस्थान मंदिराकडे कमी कल आहे, याचं कारण माता भगिनी लोक आहेत. आता पाटीलांनी बोलताना, पाटील महोदय बोलताना एक विषय व्यक्त केले, जन्मांतरे भवेत पुण्यः तदा सत्संगम लभेत. सर्वांना सत्संग भेटत नाही. किंवा मुखेडमध्ये एवढं सगळं समाज असेल पण सर्वांना हे लाभ भेटत नाही का? शास्त्रात सांगितलं जन्मांतरे भवेत पुण्यः, ज्याच्या जन्म जन्मांतरामध्ये केलेलं पुण्य एकत्रित झाला असेल तरच मठाची पायरी तोडवायला भेटतं, बाकी कोणालाही पायरी तोडवायला भेटत नाही. म्हणून आजचे लेकरं बघा, त्यांच्याकडे बघितल्यावर शिकावं काहीतरी. तर आज तुम्ही त्यांना टाळ घेऊन उभा टाकायला लावलेले आहे, तर भविष्यामध्ये वीरशैव धर्माचा पायरी किती मजबूत होणार आहे. आणि रथोत्सव, शिवनाम सप्ताह हे करण्याचा पाठीमागचा उद्देश एवढंच आहे, ज्यावेळी आपण जीवनामध्ये 365 दिवस असते, किती दिवस आहे? 365 दिवस जर आपल्या वर्षामध्ये आहे तर त्याच्यातलं 7 दिवस सप्ताहामध्ये आपण घातलं पाहिजे. याचं कारण काय महाराज? बघा बरं, एवढं ऊन आहे, वरी पडदा आहे तरी ऊन येतेच, एवढं गरमी होते तरी तुम्ही सगळे इथं बसून आहात. तर मग त्याला उत्तर एकच आहे, जन्मांतरे भवेत पुण्यः. जन्म जन्मांतरामध्ये केलेलं पुण्य आपल्याकडे आहे म्हणून आपण आज गणाचार्य मठ संस्थांमध्ये बसलेलो आहोत. तर बाकी सर्वांना कोणालाही भेटत नाहीये. म्हणून महाराजांनी एक नवीन उपक्रम, मागच्या महाराजांचा संकल्प या महाराजांनी पूर्ण केला. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्यांना माहित आहे, आप खाने में मजा नहीं, औरों को खिलाने में मजा है. 4 दिन की जिंदगी है, किसी को काम दिलाना सीख लो, किसी को काम दिलाना सीख लो. कारण आपली इच्छा सगळे पूर्ण करतात, आपल्यासाठी सगळे जगतात, स्वतःसाठी सगळे जगतात, पण एकमेव असे तुमचे महाराज आहेत की सिद्धयोगी राजेंद्र शिवाचार्य महाराजांसाठी जगणारे आमचे डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज आहेत, हे आपल्याला इथं सांगायला अभिमान वाटतो. ते उगा दोरी बांधायचं रथ ओढायचं नाही, हा त्याच्यात बी अर्थ आहे. रथ काय संदेश देत? सिद्धयोगी राजेंद्र महाराजांची काय संकल्पना होती की बाबा आमच्या भक्तांनी रथ वडावं. काय कारणानं रथ वडावं? हे रथ वडत असताना तिथं त्या रथाला, त्या देवाला, त्या अधिष्ठानाला आपण मागितलं पाहिजे, माझ्या जीवनाचं रथ सुद्धा तुझ्यासारखं सुंदर असं वडण्याची शक्ती मला दे, म्हणून त्याला तुम्ही मागितलं पाहिजे रथ वडताना. उगं बांधलं दोरी ओढलं असं नाही. याचं सगळं उपक्रम भक्तांना भेटावं म्हणून आज रथोत्सवाचं सुद्धा नियोजन आहे. बघा, एवढे मठ आहेत, कोणत्याही मठामध्ये रथाचं नियोजन नाही, पण आज इथं अभिमानानं सांगावं असं वाटते. आणि एवढं मोठं वास्तू, एकदा जोरदार टाळ्या वाजवा. ते कुठून आणले, कोण दिलं, कसं केलं ते तुम्हाला माहिती, तुमच्या महाराजाला माहिती. पण हे एवढं सगळं करत असताना प्रत्येकाचं तन मन धनाचं याच्यामध्ये सहकार्य आहे. म्हणून देव काय असं सहजपणे दिसत नसतं. आज तूप खाल्लं की तुम्हाला उद्या रूप येत नसतं. आलेले आज तूप खाल्ले, उद्या रूप आला का? नाहीये. मग एक हिंदी शास्त्रकार फार सुंदर सांगतो, दूध में घी है मगर दिखता नहीं, दूध में घी है मगर दिखता नहीं, अंग में अंगार है मगर जलता नहीं, अंग में अंगार है मगर जलता नहीं, सब में भगवान है मगर देखने की आंख नहीं, देखने की आंख नहीं. हे कुठं महाराज या डोळ्यांना दिसत नाही का? या डोळ्यांना दिसत नाही त्यांना.
हे आपल्या डोळ्यानं दिसलं असतं तर तुम्हाला प्रत्येकाला देवाचे दर्शन घडलं असतं. देव दिसण्याचा भाग नाहीये, देव अनुभवावा लागतो. आता दूध में घी है, दूध आणले तुम्ही, त्याच्यातून लगेच तूप निघते का? दुधाला गरम करावं लागतं, थंड करावं लागतं, विरजन करावं लागतं, विरजन घालावं लागतं, त्याला मंथन करावं लागतं, लोणी निघते आणि मग त्याला अग्निसंस्कार दिल्यावर काय आला? तुपाचा वास आला. मग एवढं सगळं संस्कार दिल्याच्या नंतर दुधामधलं तूप निघलं. मग अंगामध्ये अंगार आहे, अंग में अंगार है मगर जलता नहीं. आपल्या अंगामध्ये, आपल्या शरीरामध्ये अग्नी आहे, जठराग्नी आपण त्याला म्हणतो. नाहीतर मग इतके दिवस कोणी 20 पोते जो गहू खाल्ले असेल, कोणी 10 पोते ज्वारी खाल्ले असेल, ते कुठे गेलं? अंग में अंगार है मगर जलता नहीं. आपल्याला जाळला का तो? नाही जाळला. आपल्याला जाळला का? नाही जाळला, फक्त अन्न जाळला. मग त्या प्रकारे सबमे भगवान है. तुम्ही 7 दिवस कीर्तन श्रवण केलं, 7 दिवस भागवत श्रवण केलं, 7 दिवस शिवकथा श्रवण केलं, हे सगळं केल्याच्या नंतर कोणाचं तरी मन दुखवलं, काही उपयोग नाही. मंदिर तोडो, मस्जिद तोडो, मगर किसी का दिल मत तोडो, मगर किसी का दिल मत तोडो. का? मनामध्ये भगवंताचा वास आहे. जो व्यक्ती स्वतःला बोलतो तो व्यक्ती भगवंताला जवळ होतो. आता तुम्ही म्हणसाल महाराज वेड्यासारखंच बोलायला, स्वतःला बोलणारा वेडच असतो. आणि मन्मथ माऊली ज्यांचं तुम्ही पारायण करता त्यांनीच सांगितले एका अभंगामध्ये, मन्मथ म्हणे शाणा खरा म्हणायला पाहिजे होतं ना. जो व्यक्ती शाण्याहून भगवंताची पूजा करतो त्याला देव कधी भेटत नाही, लक्षात घ्या. हा, वेडहून देवाची पूजा केलं पाहिजे. काही काही लोक असं वाहू का असं वाहू, इकडं बसू का तिकडं बसू, इतकं घालू का तितकं घालू, याच्यातच तर्क करण्यामध्येच त्याचं जीवन जातं. पण मन्मथ माऊलीनं स्वतः सांगितलं, मन्मथ म्हणे वेडा खरा. हा, मन्मथ म्हणे वेडा खरा. वरचा अभंग राहू द्या तसंच, पुन्हा पुढच्या वर्षी बघू. खालचं बी राहू द्या तसंच, फक्त एवढंच घ्या. मन्मथ म्हणे वेडा खरा, त्याने म्हणायला पाहिजे होतं मन्मथ म्हणे शाणा खरा.
मग विचार करा, जो व्यक्ती वेडा होतो, जो व्यक्ती भक्तीमध्ये तल्लीन होतो, जो व्यक्ती पराकाष्ठाच्या जवळ गेलेला असतो, तोच व्यक्तीचं पाऊल या मठामध्ये येतं, बाकी कोणाचाही मठामध्ये पाऊल येत नाही. जो वेडा झालेले आहे तोच सद्गुरूचं ओढ घेऊन मठामध्ये येतो. म्हणून पूजा करताना काहीतरी तुम्ही भगवंताचं जवळ जाण्यासाठी काहीतरी उपाय योजना, काहीतरी उपासना करत असताना हे सगळं लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्याला शाणाहून कधी पूजा करायचं नाहीये. आता काही जण उपवास करतात, खरं तर उपवासाचा अर्थच माहित नाही लोकांना. आता आमच्याकडं इकडं कसं करतात माहित नाही. आता मागा आता महाशिवरात्री गेला, काही जण उपवास करतात. उपवास म्हणजे काय? उपवास म्हणले की तुम्हाला सगळ्याला आठवलं काय काय? उप म्हणजे समीप, वास म्हणजे राहणं. बघा हे संस्कृत शब्द आहे. उप म्हणजे समीप, वास म्हणजे राहणं. कशाजवळ राहणं? रताळ्याजवळ राहणं, खजूर जवळ राहणं, साबुदाणा जवळ राहणं. भगवंत आपल्यावर कृपा करत नाही याचा अर्थ असा आहे की आपल्या समजण्यामध्ये आपण शहाणे होऊन भगवंताची पूजा करतोय, म्हणून आपल्याला भगवंताचं अनुसंधान होत नाही. उपवास, उप म्हणजे समीप, कोणाच्या जवळ? ज्या भगवंताचं तुम्ही अनुसंधान करत आहे, ज्या भगवंताचं चिंतन तुम्ही करत आहे, त्या भगवंताच्या जवळ राहणे. मग त्याच्या जवळ राहत असताना आळस येऊ नये. हा, तुम्हाला कोणी कोणत्या ग्रंथात नाहीये की तुम्ही पूर्ण अनाशा पोटीच येऊन आमची पूजा करा. हा, फक्त भगवंताचं चिंतन करत असताना, पूजन करत असताना की तिथं आळस येऊ नये. आळस येऊ नये याच्यासाठी उपवास आहे. मग त्याचा अर्थ वेगळंच काढले, आज उपवास आहे. किंवा काही काही लोक असे म्हणतात, हे उद्या शिवरात्र आहे, आत्ताच जेवून घ्या. मग कुठलं शिवरात्र तुमचं? नाही नाही, उद्या सोमवार आहे, सोडता येत नाही. रविवारी रात्री सोमवारचं बी खायचं.
याला व्रत म्हणत नाही किंवा याला उपवास म्हणत नाही. म्हणून उपवास करताना भगवंताचं चिंतन करताना जीवन कशासाठी भेटलं, सोप्या भाषेमध्ये सांगतो, चिंतन करण्यासाठी जीवन भेटलेले, चिंता करण्यासाठी नाही. चिंतायाश्च चितायाश्च बिंदू मात्रेण संश्रितः, चिता दहती निर्जीवम चिंता दहती सजीवम. हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. काही काही जण घरामध्ये नट नटींचे फोटो लावतात, तसं हे त्यांना बघितल्याच्या नंतर काहीतरी ह्या लेकरांच्या मनामध्ये संस्कार जागृत व्हावं अशा लोकांचे फोटो आपल्या घरामध्ये राहायला पाहिजे, किंवा असे काही वाक्य लिहून ठेवलं पाहिजे की त्या वाक्याला बघितल्याच्या नंतर आपल्या जीवनातलं काहीतरी अर्थ निर्माण जागृत व्हावं. तुम्ही घरी गेल्यावर चिंता लिहा आणि त्याच्यावरचा टिंब काढा, काय होतं ते? चिता. मग चिता दहती निर्जीवम, चितेचं काम आहे निर्जीव वस्तूला जाळणं, आणि चिंता दहती सजीवम. चिंता जो आहे, आता तुम्ही म्हणता ना लौकिक भाषामध्ये काय खराब झाले, किती खराब झालेस, काय चिंता लागले, म्हणजे मधातून जाळत. एक लक्षात ठेवा, ते नवीन तृणमपि न चलती. तुम्ही व्यर्थ चिंता करून काही उपयोग नाही. त्याची इच्छाशिवाय गवताची काडी सुद्धा हलतच नाही. मग त्याची इच्छाच नाहीये तर तुम्ही व्यर्थ चिंता करून काय उपयोग आहे? बरेच जण चिंता करून करून आपलं जीवन व्यर्थ घालतात. म्हणून इथं शास्त्र सांगतो, चिंता करू नकोस, चिंतन कर. हे जीवन कशासाठी भेटला? चिंतन कर. रोज शिक, रोज काहीतरी नवीन घे, रोज काहीतरी नवीन अर्थाचं, अभंगाचं, भजनाचं, कीर्तनाचं, प्रवचनाचं, असं सुंदर सुंदर विचार मंथन कर, विचार चिंतन कर. म्हणून हे अखंड शिवनाम सप्ताहाचा उद्देश आहे. नाहीतर मग इथं काय मस्त स्वयंपाक आहे, हे आहे, पॅन्डल आहे, फॅन आहे, महाराज लोक आले, हे काही सुंदर दिसण्यासाठी करत नाही. लिंगायत सिद्धयोगी राजेंद्र शिवाचार्य महाराजांचं कृपा आशीर्वाद तुमच्यावर असावा आणि वर्तमान गुरु महाराज डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी हे अखंड शिवनाम सप्ताहाचा निर्माण असतो. चिंता करण्यासाठी नाही, चिंतन करण्यासाठी असतो. म्हणून आज खर तर मला अभिमान वाटतंय, एवढा मोठा वास्तू निर्माण करण्यामध्ये प्रत्येकाचा हात आहे. एकदा अजून एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आम्ही प्रत्येक वर्षी येतो, पण आमच्या मनामध्ये एक शंका निर्माण झाले. आता अवघ्या 2-3 वर्षापासून कुठंच काही तुम्ही गिलव नाही, काहीच केले नाही. पण थोडं आम्हाला आयोजक संयोजक मंडळींना सुद्धा सूचना आहे, काहीतरी होत राहावं, काहीतरी चलत राहावं. कसं तुम्ही चिंतन करा म्हणलं तर महाराजांनी आणि आयोजक मंडळींनी सुद्धा मठाचं चिंतन त्यांना करावंच लागतं. त्यांनी एकटे करून फायदा नाही, तुम्ही सुद्धा त्यांच्या बरोबर बसून या मठाचं सर्वांगीण विकासासाठी व्यवस्थित असं कसं सुंदर माझं गुरुघर दिसेल, मग याचं सर्वांनी प्रत्येकांनी काळजी केलं पाहिजे. आता तुम्ही याला अजून एक नाव आहे, गुरुघर म्हणजे माहेरघर, बरोबर आहे ना? गुरुघर म्हणजे माहेरघर. इथं प्रत्येकांचा अधिकार आहे, प्रत्येकाने इथं काय केल्यानं सुंदर दिसते. गुरु महाराज एकटेच नव्हे, प्रत्येकाने इथं काय केल्यानं सुंदर दिसते या सगळ्यांनी विचार करून हे सुंदर असं राहिलेलं काम. आता बघा, त्यांनी इकडून तिकडून काय होईना 60 लाख रुपयाचा निधी मंजूर करून आणलेलं. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि नुसतं टाळ्या वाजवून चालणार नाही, 60 मध्ये होणार नाहीये, अजून भरपूर लागते, मला माहित आहे, कारण लय मोठं वास्तू आहे तुमचं. त्यामुळे प्रत्येकाने अजून जे चोरून गिरून तुम्ही ठेवलेले असतात त्याचे शुद्धीकरण करण्यासाठी, बरोबर आहे का खोटं बोललो? हे माणसं बाहेरून आले, कपडे टांगून ठेवले, हातपाय धुवायला बाथरूम मध्ये गेले, खरं खरं सांगा, चोरले की नाही चोरले? नाही चोरतात. हा बघा, काही जण हो म्हणाले, काही जण नाही म्हणाले. चोरले म्हणजे लागता म्हणून तुम्ही घेता, 500 घेता, 200 खर्च होते, 300 रुपये त्यांना वापस देत नाही तुम्ही, ते आम्हाला माहित आहे. मग ते तुम्ही कुठं तांदूळाच्या डब्यात, साखराच्या डब्यात, डाळीच्या डब्यात असतात, ते तुमच्या संसारासाठी तुम्ही ठेवलेले असतात. ही चांगली गुण आहे. चोरणं म्हणजे हे ती त्यांच्याच खिशातलं चोरा, पुन्हा दुसऱ्याच्या खिशातलं नाही. मग त्या चोरलेलं धनाचं शुद्धीकरण करण्यासाठी, बघा चोरलेलं तुम्ही ते पापच आहे, मग त्याच्यातलं थोडं भाग माझ्या माहेर घराला लागावं म्हणून महिला मंडळीनं पुढे येऊन जर सहकार्य केलं तर एक ना एक दिवस सुंदर असं गणाचार मठ संस्थान होणार हे आम्हाला नक्की माहित आहे. म्हणून आज या अखंड शिवनाम सप्ताहाच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना हेच शुभ संदेश देऊन चिंता करू नका, चिंतन करा आणि असंच चिंतन करत राहू. एवढं सिद्धयोगी राजेंद्र शिवाचार्य महाराजांचा तुमच्यावर आशीर्वाद राहो, एवढंच या सदिच्छा मंगलमय वाणी व्यक्त करून माझ्या वाणीला विराम देतो. ओम शांती शांती शांती. श्रीमद जगद्गुरु पंचाचार्य. तुम्ही मला माहिती आहे प्रसाद आता होणारच आहे, जर जोरात जयघोष करा म्हणजे सिद्धयोगी राजेंद्र शिवाचार्य नमः पार्वती पते शिव हर हर हर.